नमस्कार, मराठी Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी भोपळ्याच्या आकाराची बाळासाठी विणलेली जी टोपी आहे ती कशी विणायची हे आपण बघणार आहोत. हे बघा, ही अगदी भोपळ्यासारखी दिसते. हा देठ आहे इथे, विणायला एकदम सोपा प्रकार आहे. या टोपीची सुरुवात इथूनपासून झालेली आहे आणि मग इथंपर्यंत विणलेली आहे आणि मग या इथून दोन्ही बाजू एकत्र करून शिवलेले आहेत. अगदी कमी वेळात ही विणून होते. बाळाला व्यवस्थित बसते. ही सर्वसाधारणपणे सहा महिन्याच्या बाळापर्यंत व्यवस्थित येईल. ही विणण्यासाठी तीस ग्रॅम इतकी लोकर लागलेली आहे दोन्ही मिळून. ही साधारण एक वीस ग्रॅम आणि ही दहा ग्रॅम इतकी लोकरही लागते. नवीन जे शिकत आहेत त्यांनासुद्धा सहज विणता येईल. अगदी सोपी आहे, घातल्यावर एकदम सुंदर दिसते. सुरुवात करण्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नऊ नंबरच्या सुया आहेत, म्हणजेच three point seven five M एमच्या फोर प्लायचा धागा आहे. टाके घातल्यानंतर इथे एवढा एवढा धागा सोडायचा आहे. टाके कुठल्याही पद्धतीने घालायचे आहेत. सुईवर सत्तावन्न टाके घातलेले आहेत. फिफ्टी सेवन स्टिचेस आहेत हे. पहिला आणि शेवटचा टाका सुलट विणायचा. पहिला सुलट झाल्यानंतर याप्रमाणे पॅटर्न घालायचा आहे. तीन सुलट, दोन उलट, याप्रमाणे शेवटचा एक टाका उरेपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे. तीन सुलट, दोन उलट, शेवटी तीन सुलट, दोन उलट, शेवटचा टाका नेहमी प्रत्येक ओळीला सुलट विणायचा आहे. याप्रमाणे दुसरी ओळ याप्रमाणे पहिला टाका सुलट, त्यानंतर दोन सुलट, तीन उलट, याप्रमाणे ही दुसरी ओळ करायची. दोन सुलट, तीन उलट, याप्रमाणे ही दुसरी ओळ येईल. शेवटी दोन सुलट, तीन उलट, शेवटचा टाका सुलट, याप्रमाणे येईल. तर याच दोन ओळी आणखीन दोन वेळा आपण करून घेऊया, म्हणजे एकूण चार ओळी होतात. तर या चार ओळी आपण विणून घेऊया. हे पहा, एकूण सहा ओळी विणून झालेल्या आहेत. आता याच ओळी पुढे कंटिन्यू करायच्या आहेत. फक्त याच्यापेक्षा एक नंबरने जाड सुई घ्यायची आहे. या नऊ नंबरच्या आहेत, तर आता या आठ नंबरच्या घ्यायच्या, म्हणजेच ह्या फोर एम एमच्या आहेत. आणि हाच पॅटर्न या मोठ्या सुयांवर चालू करायचा आहे. ही खालची पट्टी झालेली आहे. आता वरचा भाग या मोठ्या सुयांवर विणायचा आहे. खालची ही जी पट्टी आहे ती आपण नऊ नंबरवर घातली. आता इथून पुढचा सगळा भाग हा आठ नंबरच्या सुयांवर घालायचा आहे. एवढाच फरक असणार आहे. तर इथून पुढचं विणकाम हे सगळं आता या सुयांवर करायचं आहे. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत. आणि जिथून टाके घातलेले आहेत तिथून पावणे पाच इंच इतकं झालं की थांबायचं आहे. म्हणजेच खालपासून बारा सेंटीमीटर इतकं झालं की थांबायचं आहे. तर तिथंपर्यंत आपण विणून घेऊया. हे साधारण बारा सेंटीमीटर इतकं विणून झालेलं आहे. ग्रीन कलर घ्यायचा आहे. हा धागा इथे इथे असा कट करून टाकायचा. इथे थोडा असा शिवण्यासाठी म्हणून इतका इतका धागा आपण सोडूया. तर याप्रमाणे घेतल्यानंतर या दोन्हीची अशी गाठ घालून टाकायची. आता ग्रीन कलरने ही पूर्ण ओळ सगळी सुलट करायची आहे. पाठीमागची ओळ पहिला सुलट विणायचा, मधले सगळे उलट विणायचे आणि शेवटचा सुलट विणायचा. याप्रमाणे विणायची आहे. शेवटचा टाका सुलट विणायचा. आता टाके कमी करायचे आहेत. तर ही पहिली ओळ टाके कमी करायची. पहिला सुलट विणायचा, दोन्ही बाजूनी सुलट विणायचा आहे. त्यानंतर पाच टाके सुलट, दोनचा एक, याप्रमाणे पूर्ण ओळ करायची आहे. पाच टाके सुलट, दोनचा एक, शेवटी पाच टाके सुलट, या दोनचा एक करायचा. पाठीमागची ओळ आता सगळी उलट विणायची आहे. दुसरी ओळ सगळी उलट विणून पूर्ण केलेली आहे. आता तिसरी ओळ पहिला सुलट विणायचा, त्यानंतर चार टाके सुलट, दोनचा एक, याप्रमाणे करायचे आहे. चार सुलट, दोनचा एक, याप्रमाणे पूर्ण ओळ करायची. शेवटी चार सुलट, दोनचा एक. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ सगळी उलट विणायची आहे. पाचवी ओळ पहिला सुलट, त्यानंतर तीन टाके सुलट, दोनचा एक, याप्रमाणे विणायचे आहे. तीन सुलट, दोनचा एक, शेवटी तीन सुलट, दोनचा एक. पाचवी ओळ पूर्ण झाली. सहावी ओळ पुन्हा सगळी उलट विणायची. सातवी ओळ पहिला सुलट, त्यानंतर दोन सुलट, दोनचा एक, दोन सुलट, दोनचा एक, याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. शेवटी दोन सुलट, दोनचा एक. आठवी ओळ सगळी उलट विणायची. नववी ओळ पहिला टाका सुलट, त्यानंतर एक सुलट, दोनचा एक, एक सुलट, दोनचा एक, याप्रमाणे विणायची आहे. शेवटी एक सुलट, दोनचा एक. नववी ओळ पूर्ण झाली. दहावी ओळ पुन्हा सगळी उलट विणायची आहे. दहा ओळी पूर्ण झालेल्या आहेत. अकरावी ओळ एक सुलट, दोनचा एक, याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. प्रत्येक दोन टाक्याचा एक करायचा. बारावी ओळ पूर्ण उलट. आता सुईवर नऊ टाके राहिलेले आहेत. या नऊ टाक्यांवर सहा ओळी याप्रमाणे विणायच्या आहेत. एक ओळ पूर्ण सुलट, एक ओळ पूर्ण उलट, याप्रमाणे सहा ओळी करायच्या आहेत. ही पहिली ओळ झाली. दुसरी ओळ पूर्ण उलट. तर ह्या दोन ओळी झाल्या. याप्रमाणे आणखीन चार ओळी आपण करून घेऊया. सहा ओळी घालून झालेल्या आहेत. आता हा जो धागा आहे तो एवढा एवढासा इथे कट करायचा आणि टेपस्ट्री निडलमध्ये ओवून घ्यायचा. हे अशा अलगदपणे सुई काढायची आणि पाठीमागच्या टाक्यातून अशी ओवत जायची आहे.
हे बघा, म्हणजे इथे असा हा गोल तयार होतो. हे बघा याप्रमाणे. आणि हे ओढायचं असं, पुन्हा त्याच टाक्यातून एकदा काढायची, म्हणजे व्यवस्थित ते बसेल याप्रमाणे. आता टोपी शिवायची आहे. हा जो खाली धागा सोडलेला आहे तिथून शिवत यायचं आहे. पहिल्यांदा खालून शिवायचं, इथे असं लावून एकसारखं करून घ्यायचं आहे याप्रमाणे. या दोन गाठींच्या मध्ये हे जे आडवे टाके असतात त्याच्याबरोबर खालून घेत जायचं, मधून असं जरासं ओढायचं म्हणजे मग ते व्यवस्थित येत जाईल. अगदी सहज शिवता येतं हे. हे बघा, तर हे शेवटचं सगळं फिनिशिंग आहे. इथे एक गाठ घालायची. हे जे दोन्ही धागे आहेत ते असे इथे खाली घालून टाकायचे. हा जो धागा आहे तो या बाजूने घालायचा याप्रमाणे. आता हे आधी ग्रीन जे आहे ते आपण शिवून घेऊया. तिथेही आपण धागा सोडलेला आहे. हे असे धागे सोडल्यामुळे नवीन धागे जोडावे लागत नाहीत. इथे ज्याप्रमाणे शिवलं त्याचप्रमाणे शिवत जायचं आहे. समोरासमोरचे जे टाके दिसतात त्याच्यातून घेत जायचं आहे. हे बघा, प्लेन करून घ्यायचं. हे पहा, या इथे वरपर्यंत हे असं देठापर्यंत शिवलेलं आहे. आता या दोन्हीची गाठ घालायची. हा बरोबर असा इथून मधून काढायचा आणि ही उलट बाजू असणार आहे. हे बघा, हा अगदी असं व्यवस्थित करून घ्यायचा देठ. हे जे दोन धागे आहेत ते थोडे इथे लपवून टाकायचे की जेणेकरून दिसू नयेत.
असे एक दोन टाक्यातनं हे घालून घ्यायचे. हे इथे कट करून टाकायचे. त्याचप्रमाणे हे जे येलो आहेत तेही लपवून टाकायचे आहेत. हेही धागे इथे कट करायचे. सगळी टोपी शिवून झालेली आहे आता. तर अशी आपली पंपकिन हॅट बाळासाठीची तयार झालेली आहे. ही छोटी दिसत असेल तरी एवढी एवढी अशी स्ट्रेच होते. घातल्यावर बाळाला खूप छान दिसते. हा देठ आहे. विणायला एकदम सोपी आहे. कुणालाही सहज विणता येण्यासारखी आहे. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.